Wrong साईडने भरधाव वेगात येऊन हायवा ट्रकने दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. तर हा अपघात कुंभारी गावाजवळ वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडलाय. बरगली शिवानंद बन्ने वय अठ्ठावीस असे मयत तरुणाचे नाव आहे. अंबादास बरगली बन्ने वय एकोणसाठ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सिद्धाराम भीमाशंकर कोळी वय छत्तीस राहणार माळीनगर Solapur याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस एकशे सहा एक, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, दोनशे एक्क्याऐंशी, मोटार वाहन अधिनियम एकशे त्र्याऐंशी व एकशे चौऱ्याऐंशी नुसार वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी सांगितलं की वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अक्कलकोट ते Solapur रोडवरील कुंभारी येथील गुरुनाथ माळे यांच्या शेताजवळ गेनसिद्ध मंदिरासमोरील कुंभारी गावात जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरून विरुद्ध दिशेने येणारा हायवा ट्रक के ए अठ्ठावीस एकोणसाठ एकोणसत्तरच्या चालकाने भरधाव वेगात समोरून येत असलेल्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत बरगली यांच्या हातापायास, डोक्यास, छातीस जबर मार लागला होता. त्यास उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र तो उपचारापूर्वीच मयत झाल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झालेली असून पुढील तपास विडी घरकुल पोलीस चौकीचे हेड कॉन्स्टेबल कुंवर हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.